जय महाराष्ट्र. माझ्या ह्या तिसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. आणि मी आज चाललो आहे माझ्या गावाला, म्हणजे कुठे चिपळूणला. तर मी दादर ते चिपळूण आणि माझं गाव ह्यापर्यंत जो प्रवास आहे तो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तरी हा तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघाल हीच आशा बाळगतो. चला मग ते पुढे भेटू आपण.
तुतारी एक्सप्रेसची लाईन लागली होती, कारण चढण्यासाठी जनरल डब्यासाठी. मी जनरल डब्यानेच प्रवास करणार होतो. त्याच्यानंतर बघतो तर काय, 11:30 नंतर मग सर्वांची लगबग सुरू झाली. सगळेजण मग सगळ्यांचे काका मामा यायला लागले, कारण लाईनला लावणारा नंबर 1 असतो, त्याच्या मागून 5-6 असतात. त्यानंतर 12 वाजता बरोबर तुतारी एक्सप्रेस 11 नंबर प्लॅटफॉर्मवरती आली आणि एका लाईनीशीर सर्वजण प्रवासी चढायला लागले. एक कोकण रेल्वेचं मला एक चांगलं सांगावंसं वाटेल की आता जे जनरल डब्यामध्ये प्रवासी चढतात तिथे सुरक्षारक्षक तैनात केलेले असतात. म्हणजे रेल्वे सुरक्षारक्षक असतील किंवा महसूल सुरक्षारक्षक असतील किंवा होमगार्ड असतील, हे सर्व सुरक्षारक्षक तिथे असतात. यावेळेला मला बसायला देखील जागा मिळाली होती, कारण पावसाचा सीझन असल्यामुळे इथे जास्त गावात जाणारे पब्लिक नव्हता. आणि पुढे तर माझ्या काकी काकू सर्वजण बसले होते. सर्वजणांना खूप असे हसू होतं चेहऱ्यावरती, कारण त्यांना पण देखील बसायला जागा मिळाली होती. कारण सर्वजण इथे अचानक जाणाऱ्या गावात निघतात, सर्वांचे कामं हे अर्जंटच असतात, त्यामुळे सर्व निघत असतात जनरल डब्यामधून. तर बरोबर 4:30 वाजता मी खेडला पोचलो आणि ट्रेनचा डोर उघडला तर काय पावसाचा खूप बरोबर मी 5:30 वाजता मी चिपळूण रेल्वे स्थानकावर पोचलो. त्यानंतर उतरलो आणि बाहेर पाऊस खूप पडत होता, त्यामुळे मी जवळपास इथे रिक्षा लागतात, त्या रिक्षा पकडून मी चिपळूण डेपोपर्यंत प्रवास केला. चिपळूण डेपोमध्ये मी पोचलो. त्याच्यानंतर मी चौकशी केंद्रावर तिथे गेलो आणि त्यांना विचारलं की तामणमाळा परळ ही गाडी किती वाजता येईल. ते बोलले की अजून खेडवरून आम्हाला रिपोर्ट नाही आला गाडी सुटल्याचा, त्याच्यानंतरच आम्ही सांगू शकतो. डेपोमध्ये माझी या गाडीची वाटच बघत होतो. तितक्यात मला तेजा भेटला. तो देखील तुतारी एक्सप्रेस गाडीला होता, पण माझा मोबाईल बंद असल्याकारणाने तो माझ्या संपर्कामध्ये काय आला नाही आणि तो डायरेक्ट मला डेपोमध्येच भेटला. पाऊस काय थांबायचं मागतच नव्हता आणि खूप गार देखील लागत होतं आणि आम्ही थोडेफार भिजलो होतो, त्यामुळे चहा देखील प्यायचं मन होत होतं आणि भूक पण तेवढीच लागली होती. त्यामुळे आम्ही ते जवळपास इथे एक टपरी आहे, तिथे चांगले चहा आणि कांदेपोहे मिळतात. तिथे आम्ही जाऊन कांदेपोहे आणि चहा प्यायलो. खूप असे टेस्टी कांदेपोहे असतात, तुम्ही इथे आल्यानंतर नक्की ट्राय करा. तामणमाळा परळ ही माझ्या गावात जाणारी ST आहे, ती खूप उशिरा होती, कारण ती महाडमध्ये पंक्चर झाली होती आणि अलासमेंट करून सांगितले की तामणमाळा परळ ही खूप उशिरा होणार आहे. त्यामुळे आम्ही गुहागर ST पकडून गणेशखिंडीमध्ये उतरलो.
गणेशखिंडीमध्ये उतरलो बरं, पण काय महाराष्ट्र परिवहन मंडळाची बसची सर्व चेकिंग सुरू होतं. आम्ही तिकीट काढलीच होती, नशीब तेजाने तिकीट काढली होती, नाहीतर का आमचं खरं नव्हतं आज. गणेशखिंडी उतरल्यानंतर आम्ही रिक्षा पकडली आणि आमचा प्रवास हा सुरूच ठेवला. प्रवास करतावेळी रिक्षातून खूप असं थंड हवा लागत होती आणि पाऊस देखील पडत होता आणि हिरवंगार सर्व झाडं पाहून खूप मन प्रसन्न होत होतं. अशीच हिरवळ पाहण्यासाठी आम्ही गावाला आलो होतो, कारण अशी हिरवळ कुठे आम्हाला मुंबईला नाही मिळणार, आमच्या ह्या गावालाच मिळणार आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला देखील विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.